याआधी आपण ज्ञानसन्यास योग चौथ्या अध्यायात पाहिला. आता पाचवा अध्याय पाहूया. याला योगगर्भयोग असे नाव आहे. अर्जुन म्हणतो, हे श्रीकृष्णा, तू कर्माचा त्याग करावास असे सांगतोस आणि पुन्हा कर्मयोगाची तारीफ करतोस. तुझ्या म मते कर्मत्याग व कर्मानुष्ठान यापैकी निश्चितपणे काय योग्य असेल तेच मला सांग. एकाच विषयावर तुम्ही दोन तऱ्हेने बोलता, म्हणून अज्ञानाला नक्की अज्ञानाला नक्की काहीच समजत नाही. तरी तुमचे तत्त्वज्ञान नीट समजेल असे सोपे करून सांगा. ज्या मार्गाचा परिणाम निर्मळ, ज्याचे फळ निश्चित मिळेल व ज्याचे अनुष्ठान सोपे असा तो मार्ग असावा. यावर श्रीकृष्ण सांगतात, कर्मसन्यास व कर्मयोग दोन्हीमुळे मोक्ष मिळतो. हा ज्ञानी अज्ञानी दोघांसही निष्काम कर्मयोग आचरणास सोपा सहज आहे. नेहाही सर्व स नित्यसन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती. जो कुणाचा द्वेष करीत नाही, कसलीच इच्छा करीत नाही, तो नित्य संन्यासी समजावा. असा द्वंद्वरहित झालेला पुरुष आपोआप बंधनापासून मुक्त होतो. जेव्हा अमुक एक करावे अशा कल्पनेचा त्याग होतो त्यावेळी सहजच कर्मसन्यास घडतो. सांख्ययोग व कर्मयोग हे दोन्ही निराळे आहेत असे समजणारे अज्ञानी होत, पंडित असे मानित नाहीत. दोन्हीपैकी एकाचे तर जरी निष्ठेने आचरण केले तरी दोन्हीचे फळ मिळते. कर्मयोगाचे आचरण करणारा मुनी तत्काळ ब्रह्मभावास प्राप्त होतो. चित्त शुद्ध असलेला चित्त शुद्ध असलेला, शरीर स्वाधीन असलेला, इंद्रियावर जय मिळालेला, सर्व भूते आपलीच आपल्यासारखीच पाहणारा कर्मयोगी शेकडो कर्मे करूनही त्यात लिप्त होत नाही. सर्व सर्व इंद्रियांकडून होणाऱ्या क्रिया करीत असताना इंद्रियाकडून त्या घडतच असतात हे लक्षात घेऊन आपण काही करीत नाही हे लक्षात ठेवावे. ब्रह्मार्पण वृत्तीने कर्मे करून फळाची आशा न ठेवल्यास कर्माला पापाची बाधा होत नाही. योगी केवळ शरीर, मन, बुद्धी, इंद्रिये यांच्या साहाय्याने फळाची आशा न करता केवळ आत्मशुद्धीचाच विचार करून कर्मे करीत असतात.
काही कारण नसताना मनुष्य जे जे करतो ते केवळ इंद्रियांचे कर्म समजावे. कर्मफलाचा त्याग केल्याने समाधान, शांती मिळते, तर फळाची आशा करणारा अयोग्य पुरुष बंधनात पडतो. दोन कान, दोन डोळे, एक नाक, एक जननेंद्रिय, एक मलविसर्जन केंद्र, एक मूत्रविसर्जन केंद्र व एक मुख ही शरीराची नऊ द्वारे आहेत. या सर्व इंद्रियावर ताबा मिळविणारा हा जितेंद्रिय होय. हा सर्व कर्मे शरीराने करतो, पण मनाने तो अलिप्त असतो. सर्वेश्वर विश्वाचे कर्तृत्व किंवा कर्म, कर्म व फल यांचा संयोगापैकी काहीच निर्माण करीत नाही. ती सर्व स्वभावाप्रमाणे घडतात. देवाचा पाप पुण्याशी कुणाचाच संबंध नसतो. ज्ञान अज्ञानाने झाकले जाते, म्हणून प्राणी मोहात पडतो. परमात्म्याचे ज्ञानाने ज्याचे अज्ञान नष्ट झाले ते श्रेष्ठ ज्ञान परेकडील वस्तूचे ज्ञान मिळवून देते. परमात्म भक्तीत जे अखंड आकंठ बुडाले आहेत ते परब्रह्मच होत. जे परमेश्वर परायण झाले ते पुन्हा जन्म घेत नाहीत. ज्ञानाने त्यांचे दोष धुतले जातात. विद्या व विनय संपन्न असा मनुष्य सर्व प्राणीमात्रांशी तो सर्व परमेश्वराचे अंश असल्याचे समजतात. समत्व भावाने वागणाऱ्याने संसार जिंकला. ते निर्दोष व सम असे जे ब्रह्म त्यांच्या ठिकाणी तो स्थिर होतो. तो ब्रह्मच समजावा. आवडते मिळाले नाही अथवा नावडते असले तरी खंत करू नये. विषय व इंद्रिये मिळून मिळणारे भोग दुःखाला कारणीभूत असतात. जो मृत्यूपूर्वी कामक्रोधावर ताबा मिळवितो तो योगी समजावा. तो सुखी असतो. तो मा जो माणूस सुखी आत्मरूपामध्येच क्रीडा करणारा, ज्याच्या अंगी आत्मा म्हणजे मी हा प्रकाश पडलेला असा योगी ब्रह्मरूप होय. त्याला इहलोकीच मुक्ती मिळते. ज्यांना दुजाभाव नष्ट ज्यांचा दु दुजाभाव नष्ट झाला, द्वैतभाव समूळ नाहीसा झाला, मनावर ज्यांनी ताबा मिळविला आणि प्राणीमात्रांच्या हिताचाच विचार करणारे असे जे ऋषीजन ते मोक्ष प्राप्त करतात. कामक्रोधापासून अलिप्त, मन स्वाधीन असलेले व आत्मतत्वाचे योग्य ज्ञान झालेले यती या शरीरी ब्रह्मस्वरूप होतात. मन व बुद्धी यांच्यावर ताबा आलेला मुनी मोक्ष हेच आपले अंतिम ध्येय ठेवतो. इच्छा, भीती आणि क्रोध हे नसणारा सर्व काळी मुक्तच समजावा.
यज्ञ व तप यांचा भोक्ता, सर्वच लोकांचा महेश्वर आणि प्राणीमात्रांचा उत्कृष्ट मित्र मीच परमेश्वरच आहे हे समजले की शांतता, समाधान मिळते. जे ब्रह्मपदास पोहोचा पोहोचतात त्यांना यमनियमांचे पर्वत ओलांडावे लागतात. यम पाच आहेत: अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह व ब्रह्मचर्य. नियम सुचिता, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर परिधानाय म्हणजे ईश्वर समर्पण. श्री श्रीकृष्णाने याप्रमाणे योगमार्ग सांगितला तेव्हा अर्जुनातील सावध श्रोता नवल करू लागला. श्रीकृष्णाचे ते ओळखले श्रीकृष्णाने ते ओळखले व अर्जुनाला तू खुश झालास ना असे विचारले. तेव्हा अर्जुन म्हणाला, कर्ममार्ग संन्यास मार्गाहून अधिक सोपा आहे, तोच थोडा विस्तारपूर्वक सांगावा. श्रीकृष्ण म्हणतात, तुला तो इतका आवडला तर मग मला सांगण्यात काहीच अडचण नाही. तुला जे जे आवडेल ते ते मी आवडीने सांगेन. तो योग म्हणजे काय, त्याचा उपयोग काय, त्या मार्गाचा अधिकारी कोण, ह्या सर्वाबद्दल शास्त्रात जे विवेचन असेल ते सगळेच मी सांगेन, तू ऐक. तेच पुढील अध्यायात श्रीकृष्ण सांगतात. आपण ते पुढील अध्यायात पाहूया. श्रीकृष्णार्पणमस्तू.